रुक्मिण बोलती जना धुण्याची बांध मोठ. रुक्मिण बोलती जना धुण्याची बांध मोठ. पद्मावतीच्या तळ्यावरी तिथं जनीची घ्यावी गाठ. पद्मावतीच्या तळ्यावरी तिथं जनीची घ्यावी गाठ. विठ्ठल देव बोल जना माझी वनवासी. विठ्ठल देव बोल जना माझी वनवासी. पद्मावतीच्या तळ्यावरी धुन धुती उपवासी. पद्मावतीच्या तळ्यावरी धुन धुती उपवासी. रुक्मिण धुन धुती जनाबाई करी गोळा. रुक्मिण धुन धुती जनाबाई करी गोळा. रुक्मिणीच्या पातळाचा कुठ विसरला पिळा. रुक्मिणीच्या पातळाचा कुठ विसरला पिळा. रुक्मिणीची साडी वाळू घातली वाळवंटी. रुक्मिणीची साडी वाळू घातली वाळवंटी. सत्यभामा खोड्या करती डाव्या पायान वाळू लोटी. सत्यभामा खोड्या करती डाव्या पायान वाळू लोटी. सत्यभामा बोलती काग रुक्मिणी चिऱ्यावरी. सत्यभामा बोलती काग रुक्मिणी चिऱ्यावरी. तुटली मोहन माळ मोती झाल्यात निऱ्यावरी. तुटली मोहन माळ मोती झाल्यात निऱ्यावरी. तुटली मोहन माळ मोती झाल्यात निऱ्यावरी.